कहीं पे निगाहे कहीं पे निशाना. मित्र हो, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू असल्या तरी महायुतीतील राजकारण, अंतर्गत राजकारण एकनाथ शिंदे यांच्या भोवती घुटमळताना दिसत आहे. एकनाथ शिंदे आणि भाजपा विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यातले संबंध आता तुटेपर्यंत ताणलेले आहेत. दोन्ही नेते सांगतात की आमच्यात काही वाद नाही, नाराजी नाही, पण हे दोन्हीही नेते जाहीर सभेमधून बोलताना एकमेकाची नावं घे न घेता एकमेकांनाच आव्हान देत सुटलेले आहेत, हे तर आपण पाहतो आहोत. रावण काय, अहंकारी काय, लंका दहन काय, काय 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 अगदी ठिणग्या उडताना दिसतात. त्यातच भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं, दोन तारखेपर्यंत आम्हाला युती टिकवायची आहे. एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा भाजपाला फटकारलं. यावरून महायुती फुटणार असा कयास लावला जाऊ लागला. भाजपाचे नेते गणेश नाईक यांनी सुद्धा एकनाथ शिंदे यांच्याबाबत मोठं विधान केलं. अहो, इथं आमच्या गाडीत बसायला जागा नाही तरीही आम्ही तुम्हाला ऍडजस्ट करतोय, पण तरी सुद्धा जर कोणी आम्हाला ढकलून काढायला लागलं तर मग आम्ही काय करायचं ते बघतो, असं म्हणत गणेश नाईक यांनी सुद्धा आपल्या मनातलं सांगून टाकलं. इकडे हे सगळं सुरू असताना शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आणि शिंदे गट यांची युती होण्याच्या अटकळी सुरू झाल्या. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी तर कुर्डुवाडीमध्ये शिंदे गटासोबतच्या युतीची थेट आणि उघड उघड संकेत देऊन टाकले. एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यात असलेल्या चांगल्या संबंधाची यामुळे आता पुन्हा एकदा चर्चा होऊ लागली. शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते दादा भुसे अहो ते तर म्हणाले एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत. अचानकपणे या सगळ्या घडामोडी, या नेत्यांची विधानं ही अशी का बरं सुरू झाली असतील? दोन तारखेच्या नंतर खरंच काही घडणार आहे का? एकनाथ शिंदे महायुतीतून बाहेर पडणार आहेत का? शिंदे गटाची आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची युती होणार आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. आणि हे सगळं सुरू असताना एकनाथ शिंदे यांच्या फलटणच्या सभेमध्ये रामराजे निंबाळकर त्यांच्या व्यासपीठावर दिसले. रामराजे निंबाळकर यांनी एकनाथ शिंदे यांचं तोंड भरवून कौतुक केलं यावेळेला आणि याच वेळी बोलताना एकनाथ शिंदे यांनी करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा केली. मी जरी शांत दिसत असलो तरी वेळ आल्यावर मी करेक्ट कार्यक्रम करतो असं त्यांनी म्हटलं. खरं तर यावेळी बोलताना त्यांनी शिवसेना फोडल्याचा संदर्भ दिला, पण आता त्यांचा खरा रोख भाजपाकडच होता असं काहींना वाटू लागलंय.
सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांचं हे विधान भाजपासाठीच असावं असं देखील म्हटलं जाऊ लागलं आहे. म्हणजे कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असा हा प्रकार असल्याचं मानलं जाऊ लागलंय. त्यामुळं आता एकनाथ शिंदे खरंच भाजपाचा करेक्ट कार्यक्रम करणार का हे मात्र पाहावं लागेल. पाहत राहू. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.